चॅनलवाला आलेले Shantilal Kolekar YouTube channel तिने आलेले सगळ्यांचा घेणारा फोन मध्ये 2 तासात बघायला मिळेल तुम्हाला. तुम्ही सेवा केलेली सगळीजण चला जरा. चला दर्शन बंद आहे, चला दर्शन बंद आहे, कुणाला सोड नको, दर्शन बंद आहे, आरती करूया. ए बाबा तुम्ही कमिटी पोरं पाठवा की त्याने. शेत मालक मामा जरा पिल्ला गेला आणायला चला, काय गप्पा मारता? एवढं सांगायला लागलो मी. सेवा म्हणून करा हो, ही सेवा आहे, हे कोणाचं घरचं नवा, परमेश्वराचं आहे. त्याला आणा की दादा जावा. ते मेंढी बाहेर आला ना गे पोरा. ए बागल मेंढी आलाय बाहेर, हात घाला तिला, मेंढी हात घाल म्हण लवकर. श्री संत सद्गुरु बाळूमामा माता सत्यवादेवी देवस्थान कमिटी मेतके, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. ही मेंढरा आहे सोलापूर जिल्हा, तालुका पंढरपूर, करकंब गावामध्ये. करकंब करकंब ते नेमंतोरी रोडला
सत्यवान
सत्यवान बलभीम यावरे हिच्या शेतामध्ये ही पालखी उतरलेली आहे.
व्यवहारे हार्दिक स्वागत.
शेत मालक आलेले भक्तांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. बघा करकंबचं काय पुण्य उधळायचं कुणाला तावा. पालखी फिरून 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 गावाला याडा घालायला लागली. करकंब गावाला नरसप्पा देशमुख यांच्या शेतामध्ये बसून जडोली गावाला गेलेली, तिथनं हुंबऱ्याला गेली, हुंबऱ्यापासून कानापुरी गेली, तिथनं बागलकोटला आली. असं करता करता आणि करकंबला ही पालखी आलेली आहे. म्हणताना करकंब गावाला आली, परगावाला जर गेली माघारी, ही पालखी करकंब गावालाच माघारी यायला लागली. सत्यवा देवीचं माहेर गाव आहे, लक्षात ठेवा तुम्ही बर का. सत्यवा देवीच्या नावानं चांगले म्हणा सगळी जण, बोला बोला, सत्यवा देवीच्या नावानं चांगले. ही करकंब गाव सत्यवा देवीला माहेर झालंय बघा. हा, सत्यवा देवीला माहेर झालेले आहे. माहेरला लक्ष्मीची पालखी आलेली आहे. तसं उद्या मंगळवार आज सत्यवा देवीचा वार. सत्यवा देवीला जर ओटी भरायचं असेल, सत्यवा देवीला चांगलं साडी चोळी आणून ओटी भरा. उद्या सकाळी असू दे, संध्याकाळी असू दे, हे महिलांचं काम आहे बरं का. आपल्या गावाला आईचं पाय लागलेले आहे, मेंढी माऊली आलेले आहे. ज्या ज्या महिलाला आवड आहे आईचं ओटी भरायचं, तिने साडी चोळी ओटी साहित्य आणून उपलब्ध करा सत्यवा देवीला. त्याला तिकडं लांडगी ते काढायला लागले चुंदरुट. 2 मिनिटांमध्ये आरती करायचं आहे. फक्त बारकी बारकी कोकरी आणा.
या ठिकाणी आपण पाहतोय श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके. बघा सुरेश कारभारी यांनी सांगितलं करकंब गाव हे माहेर गाव आहे सत्यवाचं, कारण पालखी डबल करकंब गावला आले आणि उजवा वेढा मारून निघाले. हा क्षण पाहतोय आपण या ठिकाणी लहान थोर भक्तांची अशी गर्दी झालेली आहे सेवा करण्यासाठी. हाती पडल ती सेवा करतायत भक्त. आपण पाहतोय क्षण या ठिकाणी भक्तांचे लहान थोर खूप गर्दी या ठिकाणी झालेली आहे. मेंढी माऊलीचे कोकरं नेण्याची सेवा करत आहेत सर्व ताईमाय अक्का लहान थोर सर्व भक्त या ठिकाणी आनंदित सेवा चाललेली आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. ही पालखी सत्यवान बलभीम व्यवहारे करकंबमधून नेमतवाडीला जाणाऱ्या रस्त्यालगत आहे भक्तांनो. बोला जय बाळूमामा.
लय सेवा पुजारीची आज खास चालेल दिसती. होय मेंढके बंधू, आज टेंभुर्णीचा दिनेश पुजारी हसत सेवा करतोय.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
ए, गणू, गणू राहिला, गणू मेंढका.
हा हा हा, एक नंबर मेंढ. काय नाव काय आपलं पूर्ण गाव? छान सेवा आहे, एक नंबर सेवा आहे वाघाची.
एक नंबर मेंढका, एक नंबर.
जुना जुना मेंढका आहे ती जुना. त्याला सेवा कशी करायची सांगायची गरज नाही. या ठिकाणी आपण पाहतोय शेण बघा, आपले तुळशीचे दगडे महाराजांचं चिरंजीव. काय रे नाव भैया?
दगडे महाराजांच्या मिसेस.
काय नाव? जोरात बोल की, जेवलं नाही काय का? हनुमंत नाव आहे बघा. आमचे हनुमंत सहकारी तेथे विघ्न काय करी, असं नाव आहे त्या दगडे महाराजांच्या मुलाचं. आणि त्यांनी मेंढी धरली त्यांच्या कुटुंब आणि त्यांच्या जाऊबाई म्हणजे त्यांचे बंधुराजचे कुटुंब हे दोन्ही आणि तिसरे आपले माया कोळेकर सांगोला, असे तिघीजणी ह्या मेंढी माऊलीची सेवा या ठिकाणी करतायत. आपण शेण पाहतोय, कोण बुंजरूट काढतंय, कोण मेंढी धरतंय, कोण बुंजरूट गोळा करतंय. अशी सेवा या ठिकाणी ह्या सत्यवाच्या बग्यामध्ये इतकी छान चालू आहे, इतका आनंद आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
मामा चालू करा.
बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांगले, सत्यवा देवीच्या नावाने चांगले. जय बाळूमामा.
हॅलो हॅलो, आता झालं आरती झाल्यानंतर दर्शन आहे बरं का, दर्शन पूर्ण बंद आहे.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.